श्रोतेहो नमस्कार. नव्वद अंश आठ मेगाहर्ट्सवरती आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची ज्ञान, माहिती आणि मनोरंजनाची लोकवाहिनी radio Phule Krishi Vahini ninety point eight F M आणि मी प्राध्यापक डॉक्टर आनंद सवई आपल्या सर्वांचं विद्यार्थी जगत या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोतेहो, आपल्याला माहित आहे की विद्यार्थ्यांच्या किंवा सर्वांच्या जीवनामध्ये खेळाला किती अनन्यसाधारण असं महत्व आहे. कोणताही खेळ खेळा, पण खेळ हा खेळलाच पाहिजे हे असं प्रत्येकांच्या तोंडून आपल्याला अगदी मुखोद्गत असं ऐकायला मिळतं. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगानं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे पदव्युत्तर महाविद्यालयाच्या वतीने आंतरमहाविद्यालयीन कबड्डी क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या क्रीडा स्पर्धेसाठी आज आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत माननीय श्री ज्ञानेश्वर रामभाऊ खुरंगे साहेब. आणि आज आपल्या ninety point eight F M Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये सुद्धा आज आपण त्यांना निमंत्रित केलेलं आहे. आणि ज्ञाने आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल की ज्ञानेश्वर खुरंगे साहेब हे जिल्हा क्रीडा म्हणून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे कार्यरत आहेत आणि आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून ते लाभलेले आहेत. आज आपल्याशी ते आपल्या नाईन्टी पॉईंट फुले कृषी वाहिनी स्टुडिओवरून संवाद साधणार आहेत. नेमकंच जिल्हा क्रीडाधिकारी म्हणून कशा पद्धतीनं या कार्यालयाचं काम चालतं आणि विद्यार्थ्यांच्यासाठी असणाऱ्या अनेक गोष्टीसाठी ते आपल्याशी दिलखुलासपणे आज आपल्याशी संवाद साधत आहेत. तर सर, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या ninety point eight F M Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार.
श्रोतेहो, श्री ज्ञानेश्वर रामभाऊ खुरंगे हे कबड्डी खेळामध्ये अखिल भारतीय आंतरविद्यापीठ स्तरावर त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. विशेष म्हणजे प्रशिक्षणातील ऑस्ट्रेलियन लेवल वन हे प्रशिक्षण अभ्यासक्रम अभ्यासक्रम त्यांनी पूर्ण केलेला आहे. आणि सांगायला आपल्याला आनंद वाटेल की दोन हजार चार मध्ये स्पर्धा परीक्षाद्वारे राज्याच्या क्रीडा विभागामध्ये झालेल्या भरतीमध्ये महाराष्ट्रात सर्वात प्रथम क्रमांक प्राप्त करून ते कबड्डी खेळाचे राज्य क्रीडा मार्गदर्शक या पदावरती रुजू झालेत. ही आपल्यासाठी आणि आपल्या नगरकरांसाठी सार्थ अभिमानाची गोष्ट आहे. विशेष म्हणजे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नाशिक, बुलढाणा, बीड, बालेवाडी, पुणे आणि अहिल्यानगर या ठिकाणी त्यांनी अतिशय प्रभावीपणे काम केलेलं आहे. सन दोन हजार चार पासून आजपर्यंत शालेय स्पर्धा असतील, खेलो इंडिया स्पर्धा करता महाराष्ट्राचा संघ निवडणे, तसेच प्रतिवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या शालेय राष्ट्रीय कबड्डी स्पर्धांमध्ये, त्याचबरोबर खेलो इंडिया कबड्डी स्पर्धांमध्ये महाराष्ट्र संघाचे प्रशिक्षक म्हणून सुद्धा ते प्रभावीपणे ते काम पाहिलेले आणि काम पाहत आहेत. विशेष म्हणजे सरांच्या मार्गदर्शनाखाली निवडलेल्या राज्याच्या संघाने एक नाही तर तब्बल दोन वेळेस राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याला सुवर्ण पदक मिळवून दिलेले आहे. किती मोठी बाब आहे ही आपल्यासाठी. आणि इतकं मोठं व्यक्तिमत्व आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राज्य क्रीडा मार्गदर्शक या पदावरती काम करत असताना अहिल्यानगर जिल्ह्याच्या संघाने राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये जिल्ह्याला सुवर्ण पदक मिळवून दिलेलं आहे. विशेष म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर जिल्ह्यातील शंभर क्रीडा शिक्षकांचं दहा दिवसाचं प्रशिक्षण शिबिर सुद्धा एक नाही तर तब्बल तीन वेळेस त्यांनी आयोजित केलेलं आहे. आणि माहे एप्रिल दोन हजार पंचवीस पासून जिल्हा क्रीडा अधिकारी अहिल्यानगर या पदाचा पदभार ते स्वीकारत आहेत. सर, पुनश्च एकदा सर्व श्रोत्यांच्या वतीनं ऑनलाईन चॅनलच्या माध्यमातून, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून जगभरातले श्रोते तुम्हाला ऐकत आहेत, या सर्व श्रोत्यांच्या वतीनं तुमचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद सर.
पहिल्यांदाच मला आजच्या विषयाच्या निमित्तानं आज आपल्याला विचारायला मंद वाटेल की आपण जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणून कार्यरत आहात. या दृष्टिकोनातून जिल्ह्यामध्ये हा विभाग कसा काम करतोय, नेमकं काय सांगता येईल?
महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या अंतर्गत क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, बालेवाडी या ठिकाणी क्रीडा आयुक्तालयाचं आमचं कार्यालय आहे, राज्याचं मुख्यालय आहे आणि त्याच्या अं अंतर्गत महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये जिल्हा क्रीडा अधिकारी हे कार्यरत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्याचा जिल्हा क्रीडा अधिकारी पदाचा अतिरिक्त पदभार माझ्याकडे एप्रिल दोन हजार पंचवीसला मी स्वीकारला आणि त्यानंतर जे जिल्हा क्रीडा क्रीडा विभागाच्या वतीने जिल्ह्यातील खेळाडू हा केंद्रबिंदू मानून जिल्ह्यातील क्रीडा संघटना, खेळाडू, क्रीडा शिक्षक यांच्याकडे जास्तीत जास्त खेळाडू निर्माण कसे होतील आणि अहिल्यानगर जिल्ह्याचं नावलौकिक क्रीडा क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने उंचावेल हा एक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मी कामाला सुरुवात केलेली आहे. सर्वात पहिले जिल्ह्याच्या क्रीडा विभागाच्या माध्यमामधून जिल्ह्यातील उत्कृष्ट काम करणाऱ्या क्रीडा शिक्षकांना, खेळाडूंना हे जिल्हा क्रीडा पुरस्कार देऊन प्रतिवर्षी गौरवण्यात येत असतं.
वा,
सन दोन हजार एकोणावीस वीस नंतर पाच वर्ष हे जिल्हा क्रीडा पुरस्कार देणं प्रलंबित राहिलेलं होतं.
बर,
मी पदभार स्वीकारल्यानंतर सर्वात प्रथम जिल्ह्यातील खेळाडूंना क्रीडा पुरस्कार देण्याचा निर्णय घेतला आणि या समितीचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी महोदय असतात, त्यांना ही कल्पना सांगितली की सर, ही प्रलंबित क्रीडा पुरस्कार आपण तातडीने देणं आवश्यक आहे.
अगदी.
पुरस्कार हा खऱ्या अर्थानं क्रीडा क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला एक नवीन ऊर्जा देत असतो आणि पुरस्कार मिळाल्यानंतर त्याची त्या क्षेत्रामध्ये काम करण्याची अजून इच्छा ही प्रबळ होते.
अगदी. हं.
म्हणून ते पाच वर्षांचे प्रलंबित पुरस्कार आम्ही प्राधान्याने एक मे दोन हजार पंचवीसला जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या शुभ एकोणीस पुरस्कार दिले.
अगदी.
तर अशा पद्धतीने जिल्ह्याचा क्रीडा अधिकारी कार्यालय हे शालेय क्रीडा स्पर्धेचं आयोजन नियोजन असेल, गुणवंत खेळाडूंना असे क्रीडा पुरस्कार देणे असतील, ज्या शाळा त्यांच्या क्रीडा स्पर्धेमध्ये जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट अशी कामगिरी करतात त्यांना प्रोत्साहनात्मक अनुदान देणं असेल, अशा वेगवेगळ्या योजना राबवून एकंदरीतच जिल्ह्यामध्ये क्रीडा क्षेत्राच्या विकासाला पोषक वातावरण कसं तयार होईल याच्या दृष्टीने कार्यरत असतो.
हं. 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 अगदीच. मग या माध्यमातून जिल्ह्यामध्ये अनेक महाविद्यालय आहेत, कॉलेजेस आहेत, इथं बरेच विद्यार्थी खेळामध्ये नैपुण्य असं गाजवत असतात. या दृष्टिकोनातून आपल्या विभागामार्फत काही क्रीडाविषयक योजना आपण आखत असता?
निश्चितच आपण आखत असतो. जिल्ह्याचा क्रीडा विभाग शालेय क्रीडा स्पर्धा आयोजन आणि नियोजन हे खऱ्या अर्थानं क्रीडा विभागाचं पहिलं काम आहे.
हं.
जिल्ह्यामध्ये जेवढे शालेय विद्यार्थी जसं शिक्षण घेतात, राईट टू एज्युकेशन आहे, तसं मी म्हणेल राईट टू स्पोर्ट्स हा देखील ॲक्ट आता अलीकडच्या काळात गव्हर्नमेंटने आणणं आवश्यक आहे.
अगदी.
कारण प्रत्येक विद्यार्थ्याला जसा शिक्षणाचा अधिकार आहे तसं प्रत्येक विद्यार्थ्यांनी खेळ देखील खेळला पाहिजे आणि ह्या खेळाची गोडी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना निर्माण व्हावी म्हणून शालेय क्रीडा स्पर्धेचं आयोजन हे जिल्हा क्रीडा विभागाच्या माध्यमातून केलं जातं. याच्यामध्ये तीन गटांमध्ये आपण स्पर्धेचं आयोजन करतो, चौदा वर्ष वयोगट, सतरा वर्ष वयोगट आणि एकोणावीस वर्ष वयोगट.
बर. हं. बर.
याच्यामध्ये मुलं आणि मुली म्हणजे साधारण ज्युनियर कॉलेजपर्यंतच्या सर्व शालेय क्रीडा स्पर्धेचं आयोजन हे आमच्या क्रीडा विभागाच्या माध्यमामधून केलं जातं.
हं.
याच्यात आता आपल्याला कदाचित माहीत नसेल, त्र्याण्णव खेळ प्रकार आता या शालेय क्रीडा स्पर्धेत सहभागी आहेत.
वा.
आत्तापर्यंत त्याच्यामध्ये काही खेळ अनुदानित आहेत आणि काही खेळ हे संघटनांनी त्यांच्या आर्थिक आणि तांत्रिक सहकार्याने विनाअनुदानित तत्वावर अवलंबायचे.
बर.
तर असे जवळपास त्र्याण्णव खेळ प्रकारांच्या क्रीडा स्पर्धांचं आयोजन हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये केलं जात असतं.
निश्चितच. या माध्यमातून अनेक विद्यार्थी किंवा जे खेळाडू असतील तर यांनी काही पद पदके जिंकले असतील किंवा आपलं राज्य पातळीवरती किंवा राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा खेळले असेल, आपल्या माध्यमातून अशा केलेल्या, नेतृत्व केलेल्या किंवा कर्तृत्व केलेल्या अशा काही खेळाडूंना आपण घडवलेलं आहे.
नाही, असे अनेक खेळाडू आपल्या जिल्ह्यामधून पण गेलेले आहेत की ज्यांनी आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचं, एकंदरीत महाराष्ट्र राज्याचं क्रीडा क्षेत्रात नावलौकिक उंचावलेलं आहे. आणि हे सगळे खेळाडू घडवणारं कुठलं जर व्यासपीठ असेल तर ती शालेय क्रीडा स्पर्धा आहे.
हं.
मी आपल्याला आत्ताच सांगितलं, शालेय क्रीडा स्पर्धेमधून विद्यार्थी पहिला तालुका स्तरावरती सहभागी होतो.
हं.
त्यातले काही खेळ प्रकार तालुक्यावर घेतले जातात, काही खेळ प्रकारांच्या थेट जिल्हा स्तरावर स्पर्धा होतात आणि ते विजयी खेळाडू पुढच्या विभागीय स्तरावरती, नंतर राज्य स्तरावरती आणि नंतर महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व राष्ट्रीय स्तरावरती करतात.
हं.
तर असे जे सर्व खेळाडू जिल्हा स्तरापासून राज्य स्तरापर्यंत सहभागी होतात, या खेळाडूंना देखील शासनाने अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या.
बर.
जे बारावीमध्ये शिकतात असे विद्यार्थी जर शालेय स्पर्धेत सहभागी झाले तर त्यांना पाच मार्कापासून पंचवीस मार्कापर्यंतचे ग्रेस गुण हे जिल्हा क्रीडा विभागाच्या माध्यमातून दिले जातात, की जो त्यांचा अभ्यासाचा वेळ आहे तो मैदानावरती वाया जातो.
बर.
खऱ्या अर्थानं त्याची भरपाई म्हणून शासन त्यांना दहावी आणि बारावीमध्ये ग्रेस मार्क्स म्हणून ते देतं.
हं.
आणि जे खेळाडू राज्यस्तर स्पर्धेमध्ये पदक विजेते आहेत अशा खेळाडूंना नुकताच महाराष्ट्र शासनाने पाच टक्के राखीव खोटा कोठा हा जाहीर केलेला आहे.
हं.
म्हणजे शासनाच्या सर्व शासकीय आणि निमशासकीय विभागांमध्ये पाच टक्के जागा या खेळाडूंसाठी राखीव ठेवल्या आहेत.
बर.
तिथे फक्त हे राज्यस्तर स्पर्धेतील पदक विजेते खेळाडूच ॲप्लिकेशन करू शकतात.
बर.
ही एक खेळाडूंना क्रीडांगणावरती जास्तीत जास्त येण्यासाठी मला वाटतं सहाय्यभूत ठरलेली शासनाची फार मोठी योजना आहे.
अगदीच. श्रोते हो, आपण ninety point eight F M Mahatma Phule कृषी विद्यापीठाची कृषी वाहिनी ऐकत आहात. आपल्याशी संवाद साधत आहेत मान्य श्री ज्ञानेश्वर खुरंगे साहेब, जिल्हा क्रीडा अधिकारी, अहिल्यानगर. सर, आपल्याला बऱ्याच या माध्यमातून बरेच श्रोते तुम्हाला ऐकत आहेत, अनेक विद्यार्थी ऐकत आहेत. बऱ्याच वेळा पालकांची अशी संभ्रमावस्था असते की विद्यार्थ्यांना खेळाकडे थोडंसं दुर्लक्ष केलं तर चालेल, पण अभ्यासाकडे त्यांना जास्त लक्ष द्यावं, असं सर्वसाधारणपणे पालकवर्गांच्या मध्ये कुठेतरी ऐकताना दिसतंय किंवा बोलताना दिसतंय. या दृष्टिकोनातून अभ्यासाबरोबर सुद्धा खेळ किती महत्त्वाचा आहे हे एक आपण जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणून आपण या ठिकाणी बोलत आहात, संवाद साधत आहात, काय सांगता येईल सर?
सर, खेळ हा मला वाटतं प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये आवश्यक असणारा घटक आहे.
अगदी.
आपण प्रत्येक शालेय विद्यार्थ्याला जर विचारलं आपल्याला काय आवडतं तर प्रत्येक विद्यार्थी तुम्हाला खेळ आवडतो असं म्हणेल.
हं.
परंतु ज्यांना सगळ्यांना खेळ आवडतो ते सगळेच विद्यार्थी खेळामध्ये जात नाहीत, ही देखील वस्तुस्थिती आहे.
अगदी.
आणि त्याला कारण आपण आता सांगितल्याप्रमाणे अनेक पालक देखील खेळापेक्षा विद्यार्थ्यांनी शैक्षणिक करिअर करावं याच्याकडे जास्त आग्रही असतात. परंतु मला असं वाटतं की खेळ आणि शिक्षण ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
हं.
हे दोन्ही जर सोबत चाललं तर त्या विद्यार्थ्याचा खऱ्या अर्थानं सर्वांगीण विकास होतो आणि तो विद्यार्थी जीवनामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये एक खेळाडू असलेला विद्यार्थी हा निश्चितपणाने यशस्वी होतो.
हं.
असे कित्येक उदाहरणं आपल्यामध्ये खेळाडूंच्या माध्यमातून आज झालेले आहेत.
हं, हं.
म्हणजे आपल्या जिल्ह्यामधले असे आज अनेक खेळाडू आहेत जे प्रतिकूल परिस्थितीमधून राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत, मी आताच तुम्ही अगोदर विचारलेल्या प्रश्नामध्ये मला सांगायचं राहून गेलं, आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपल्या जिल्ह्यामधले जे एशियन चॅम्पियनशिपमध्ये पदक विजेते खेळाडू आहेत त्या सर्व खेळाडूंचा गुणगौरव देखील आपण आत्ताच पालकमंत्री महोदयांच्या हस्ते केलेला आहे.
हं. बर.
तर याच्यामध्ये प्रणिता सोमन ही सायकलिंगमधली खेळाडू आहे आपल्या संगमनेर तालुक्यामधले, जिने एम टी बी एशियन चॅम्पियनशिपमध्ये देखील मेडल्स मिळवून दिलेले आहे.
हं. बर.
त्यानंतर रायफल शूटिंगमध्ये वेदांत वाघमारे नावाचा नेवासामधील एक खेळाडू आहे, त्याने देखील एशियन चॅम्पियनशिपमध्ये आपल्याला देशाला सुवर्ण पदक मिळवून दिलेलं आहे.
वा.
कुस्तीमध्ये आपली धनश्री फंड आहे श्रीगोंदा तालुक्यामधील खेळाडू आणि सुजल तनपुरे हा जामखेड तालुक्यातील एक खेळाडू आहे.
हं, हं, हं.
या खेळाडूने देखील एशियन चॅम्पियनशिपमध्ये आपल्या देशाला पदक मिळवून दिलेलं आहे.
वा.
आणि आत्ताच नेवासा तालुक्यामधला सोनई गावचा एक खेळाडू आहे शिवम लोहकरे, त्याने देखील भालाफेक स्पर्धेमध्ये आपल्या देशाला पदक मिळवून दिलेले आहेत.
वा.
म्हणजे असे हे उद्याचे ऑलिम्पिकच्या पदकांचे दावेदार असणारे खेळाडू देखील या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आता तयार होताना दिसत आहे.
अगदीच. आणि या अशा पद्धतीनं होणारे खेळाडू तयार होत असताना यासाठी निधीची काय तरतूद वगैरे आपण करतोय?
आपल्याकडे शासनाच्या क्रीडा विभागाच्या माध्यमामधून जे खेळाडू आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये पदक विजेते झालेले आहेत किंवा ज्यांना आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी प्रशिक्षणासाठी किंवा क्रीडा साहित्य खरेदीसाठी ची एक योजना शासनाच्या पातळीवरती आहे, तर त्याच्यामध्ये अत्याधुनिक स्वरूपाचं क्रीडा साहित्य खरेदी करणं असेल, त्यांना प्रशिक्षणासाठी किंवा स्पर्धेसाठी परदेशामध्ये जायचं असेल तर त्या अधिकृत क्रीडा स्पर्धेमध्ये जर त्यांची निवड झालेली असेल तर अशा खेळाडूंना महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विभागाच्या माध्यमातून अर्थसहाय्य केलं जातं.
हं. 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 बर.
आणि हे झालं आंतरराष्ट्रीय पातळीवरच. परंतु मुळात जे जिल्हा पातळी असून राज्य पातळीपासून जे खेळाडू खेळत आहेत अशा खेळाडूंना देखील सुसज्ज अशी क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा निर्माण व्हाव्या यासाठी देखील जिल्हा स्तरावरती शासनाची एक क्रीडांगण विकास अनुदान योजना आहे.
हं. हं.
त्याच्या माध्यमातून ज्या शैक्षणिक संस्था, शाळा, महाविद्यालय हे शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी होतात अशा शाळा महाविद्यालयांच्या क्रीडांगणांच्या विकासासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून प्रति शाळेला सात लाख रुपये एका बाबीसाठी जातात.
हं. हं. वा.
त्याच्यामध्ये अनेक मैदानी खेळ असतील, चारशे मीटर धावण मार्ग तयार करणं आहे, कबड्डी खो खोची मैदानं तयार करणं आहे, संरक्षण भिंत आहे, अशा क्रीडांगणाच्या अनुषंगिक अनेक योजना आहेत, सर्वांना दिला जातो.
हं. बर. या माध्यमातून निधी सर्वांना दिला दिला जातो आणि यातून अनेक विद्यार्थी सुद्धा चांगलं नेतृत्व करत असतात. एक सर्वसाधारणपणे असं बोललं जातं की खेळाचं महत्त्व किती अधोरेखित आहे आपण जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणून आपण सांगतच आहात, पण एखादा खेळ खेळावा हे पहिल्यापासून तुम्ही बिंबवत आहात. मग बरेच आज आजार बघितले किंवा जीवनशैली जर बघितले तर या दृष्टिकोनातून आपल्याला ऐकणारे काही ज्येष्ठ लोक असतील किंवा विद्यार्थी असतील, आणि कधीपासून खेळायला सुरुवात करायला पाहिजे आणि कोणते खेळ खेळले पाहिजे आणि का खेळ खेळले पाहिजे?
आता खेळांचे मल्टिपल चॉईसेस आपल्याकडे आहेत. मी आत्ताच तुम्हाला सांगितलं जवळपास नाईन्टी थ्री गेम्स आहेत. त्याच्यामध्ये काही सांघिक खेळ प्रकार आहेत, काही वैयक्तिक खेळ प्रकार आहेत, मार्शल आर्टचे पण क्रीडा प्रकार आहेत. तर कुठलाही एक खेळ प्रकार आपण निवडू शकता, त्याच्यामध्ये पर्याय भरपूर.
बर.
आता खेळ खेळायचा असेल तर मला असं म्हणायचं की ज्या दिवशी तुम्हाला जाणवेल की मी फिजिकली फिट राहायला पाहिजे त्या दिवसापासून खेळायला सुरुवात केली तरी हरकत नाही. परंतु खेळामध्ये जर करिअर करायचं असेल तर मला वाटतं ती बालवयापासूनच त्या विद्यार्थ्यांनी मैदानाकडे आलं पाहिजे आणि त्या खेळाचा एक सातत्याने सराव करणं आपल्याला गरजेचं आहे.
बर.
तर शालेय स्पर्धेमध्ये चौदा वर्षापासून आपण क्रीडा स्पर्धा आयोजन करतो. त्याच्या अगोदर प्रायमरी आहे, प्री प्रायमरी आहे. या वयोगटातल्या मुलांनी देखील फिजिकल फिटनेससाठी पालकांनी देखील त्या मुलांना कुठल्या तरी क्रीडांगणावरती आणून कुठला तरी एक खेळ प्रकार त्याच्याकडून करून घेतला पाहिजे, जेणेकरून त्याचं हेल्थ चांगली राहील आणि मग नंतर त्याला त्याच्या शरीरयष्टीला अनुषंगिक सांघिक खेळ प्रकार किंवा वैयक्तिक खेळ प्रकारातला कुठलाही खेळ प्रकार निवडता येऊ शकतो. परंतु खेळाबरोबरच प्रत्येक नागरिकांनी देखील आपण सांगितल्याप्रमाणे शारीरिकदृष्ट्या सदृढ राहण्यासाठी व्यायाम करणं हे नितांत गरजेचं आहे. आणि फक्त व्यायाम करायचा असेल तर एकट्याने व्यायाम केला तर तो कंटाळवाणा वाटतो.
बर.
म्हणून कुठला तरी एक खेळ प्रकार जर त्याने निवडला, सांघिक गेम असतील तर बॅडमिंटन सारखा खेळ प्रकार आहे, टेबल टेनिस असते, व्हॉलीबॉल आहे, तर असे जर टीम प्रकारांमध्ये टीमच्या माध्यमातून जर आपण प्रत्येक नागरिकाने जर क्रीडांगणावरती आलं आणि अर्धा तास एक तास जो काही वेळ आपल्याला त्याच्या शेड्यूलमध्ये मिळतो त्याच्या माध्यमातून सराव केला तर त्याच्यामधून त्याचं मनोरंजन, त्याच्या त्या हॉबीचं जतन देखील होईल आणि त्याचं शरीर देखील सदृढ आणि सशक्त राहील असं मला वाटतं.
निश्चितच. या माध्यमातून आपण सांगितलं की सांघिक खेळ आणि वैयक्तिक खेळ या दृष्टिकोनातून बऱ्याच पालकांचा किंवा विद्यार्थ्यांचा कल आपल्याला काय दिसतो, काय जाणवतो किंवा त्यांनी काय करणं, कोणत्याकडे वळणं जास्त गरजेचं वाटतं?
पालकांना, प्रत्येक पालक हा विद्यार्थ्याला स्पोर्ट्समध्ये टाकल्यानंतर आग्रही असा असतो की माझ्या मुलाने वर्षभरात सहा महिन्यामध्ये कुठल्या तरी प्रमाणपत्र मिळवावं, कुठल्या तरी स्पर्धेमध्ये विजयी व्हावं.
अगदी.
परंतु ही कंटिन्युअसली चालणारी प्रोसेस आहे.
हं.
म्हणजे एखाद्या खेळाडूने जर खेळामध्ये त्याचं करिअर करायचं ठरवलं असेल त्याच्यामध्ये पेशन्स असणं फार गरजेचं आहे आणि ते पालकांनी देखील ठेवले.
हं. बर. हं.
म्हणजे माझ्याकडे बरेच खेळाडू आणि पालक देखील येतात, सहा महिने झालं क्रीडांगणावर जातोय, वर्षभर झालं स्पर्धेत जातोय, परंतु अजून पदक मिळत नाही किंवा मेडल जिंकत नाही. तर जिंकण्यासाठी माझ्या मते खेळलंच नाही पाहिजे. प्रत्येकाने आपला एक छंद म्हणून खेळ जोपासला पाहिजे आणि तो छंद म्हणून जोपासत असतानाच त्याचा सातत्याने सराव आपण केला तर आपण जिंकल्यापासून आपल्याला कुणी परावृत्त करू शकत.
अगदी.
पण याला पिरियड फार लागतो. म्हणजे साधारण सात ते आठ वर्ष एखादा खेळाडू जर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेपर्यंत जायचं असेल तर सात ते आठ वर्षाची तपश्चर्या त्या खेळाडूला करावी लागते. वैयक्तिक क्रीडा प्रकारांमध्ये जर आपण पाहिलं तर स्वतःच जे प्रत्येक खेळाडूने स्वतः जेवढं कष्ट करेल त्याचा रिझल्ट त्याला मिळत राहतो. टीम गेममध्ये असं आहे, टोटल टीमचं कॉम्बिनेशन असणं फार गरजेचं आहे. म्हणजे सांघिक खेळ प्रकारालाच टीम भावना त्यांच्यामध्ये असेल, सर्व संघ जिंकण्याच्या ईर्ष्येने जर सराव करत असतील, खेळत असतील, एकत्रित येत असेल तर टीम स्पिरिटमधून आपण टीम जिंकू शकते. शालेय स्पर्धेत अडचण निर्माण अशी होती, फुटबॉल सारखा खेळ आहे, कबड्डी आहे, खो खो आहे, याच्यामध्ये सगळे प्लेयर एका वयोगटातले मिळत नाहीत.
हं.
म्हणजे एखादा खेळाडू त्या संघामध्ये चांगला असून संघ जिंकू शकत नाही.
अगदी.
प्रत्येक संघामधल्या प्रत्येक खेळाडूमध्ये ते कॅलिबर असणं गरजेचं आहे आणि त्या दर्जाचे खेळाडू एका संघात असणं गरजेचं आहे, तेव्हा तो संघ जिंकतो. मग ती खरी अडचण निर्माण झाल्यामुळे बरेच पालक आता वैयक्तिक क्रीडा प्रकारांकडे जास्त प्राधान्य द्यायला लागलेले आहेत की स्वतः जेवढा वेळ असेल तो स्वतः देऊ शकतो, त्याला संघाची वाट पाहायची गरज नाही.
हं.
स्वतः इंडिव्हिज्युअल त्याचं स्पोर्ट्सचं इक्विपमेंट जसं असेल, खेळाचं साहित्य असेल, तो स्वतः खरेदी खरेदी करू शकतो, त्याचा सराव करू शकतो. त्यामुळं अलीकडच्या काळामध्ये सांघिकपेक्षा वैयक्तिक क्रीडा प्रकारांमध्ये जास्त पालक आपल्या पाल्याला सहभागी करतायत असं दिसून येत आहे.
अगदी. आणि या दृष्टिकोनातूनच मग एखाद्या खेळाडूला जर प्रशिक्षणाची आवश्यकता भासली तर अशा प्रशिक्षण सुविधा आपल्या जिल्ह्यामध्ये काय अवेलेबल आहेत का, उपलब्ध आहेत का?
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयामध्ये महाराष्ट्र शासनाचे काही राज्य क्रीडा मार्गदर्शक आहेत, त्यांची संख्या तशी कमी आहे, परंतु प्रत्येक कार्यालयामध्ये साधारण दोन तीन क्रीडा मार्गदर्शक कार्यरत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून जिल्हा क्रीडा प्रशिक्षण केंद्र कार्यरत आहे आणि त्या त्या खेळांचे प्रशिक्षण देण्याची सुविधा तिथे आहे.
बरं. हं.
पण याच्याबरोबरच ज्या खाजगी अकॅडमी आहेत, ज्याच्यामध्ये अनेक खेळांच्या संघटना आहेत, वेगवेगळी क्रीडा मंडळे रजिस्टर्ड केलेले आहेत, तर ते देखील त्या प्रत्येक खेळाचं प्रशिक्षण नियमितपणे चालवतात.
हं. अगदी.
त्यांचं एक प्रशिक्षण केंद्र प्रत्येक जिल्ह्यांमध्ये सुरू आहे.
हं.
आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर वाडिया पार्कमध्ये सुद्धा दहा ते बारा खेळांचे खाजगी अकॅडमींचे नियमित प्रशिक्षण केंद्र चालू आहे.
जाऊन ती आपली संधी घेऊ शकता.
हो, सकाळ आणि सायंकाळ सत्रात आता शाळेचे वेळ पाहून जनरली आता सायंकाळ सत्रामध्ये जास्त मुलं सकाळच्या सत्रात सगळे शाळेत जातात, सायंकाळच्या सत्रामध्ये सगळे प्रशिक्षण केंद्र आपल्या वाडिया पार्कमध्ये अतिशय प्रभावीपणे सुरू आहे.
हं. बरं. अगदी. आणि एक जीवन जगत असताना एक आर्थिक सोर्स किंवा आर्थिक स्तोत्र म्हणून त्याच्याकडे जर आपण सातत्यानं सांगत असतात की एक हिरो किंवा खऱ्या अर्थानं जीवनात जगत असताना प्रत्येकाचा एक हिरो असतो. शिणे क्षेत्रानंतर खेळाडूला, स्पोर्टला आपण प्राधान्य देतात. दिव्या देशमुख हे आपलं आता ज्वलंत उदाहरण आपल्या. या दृष्टिकोनातून सर्व तरुणांना जर करिअर करायचं असेल स्पोर्टमध्ये तर आपलं काय मत?
निश्चितच खेळ आता करिअरसाठी एक नवीन पर्याय म्हणून समोर आलाय असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही.
हं.
कारण आंतरराष्ट्रीय पातळीवरती जर देशाला आपण पदक मिळवून दिलेलं असेल तर आपण आत्ताच नाव घेतलं दिव्या देशमुखचं, त्या दिव्या देशमुखला महाराष्ट्र शासनाने तीन कोटी रुपये रोख पारितोषिक देऊन गौरवलेलं आहे.
अगदी.
राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, राज्यपाल महोदय, सर्वोच्च न्यायालयाचे सन्माननीय सरन्यायाधीश महोदय यांनी स्वतः त्या खेळाडूचा सत्कार केलेला. म्हणजे तुम्ही म्हणलात ते नक्कीच खरं आहे की सेलिब्रिटी खेळाडू हा एक आता सेलिब्रिटी झालेला आहे आणि आर्थिकदृष्ट्या खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या समोर प्रश्न असतो उदरनिर्वाहाचा, तर तीन कोटी रुपयाचं रोख पारितोषिक त्या खेळाडूला मिळालेलं आहे.
अगदी.
म्हणजे असे ही एक आपल्या महाराष्ट्र शासनाने खेळाडूंना क्रीडा क्षेत्रामध्ये केलेल्या कामगिरीला प्रोत्साहन देण्यासाठी अशा पद्धतीची रोख पारितोषिक देखील जाहीर केलेले आहे आणि ते दिले देखील झालं. याशिवाय आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये जे पदक विजेते खेळाडू आहेत त्यांना महाराष्ट्र शासन वर्ग एक, वर्ग दोन आणि वर्ग तीन त्याच्या त्या खेळातल्या प्रावीण्यानुसार त्याला थेट नियुक्ती देतं.
हं. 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 वा.
त्याच्यामध्ये कुठलीही लेखी परीक्षा होत नाही, कुठलाही इंटरव्ह्यू होत नाही.
हं. हं.
त्याच्या खेळामधल्या परफॉर्मन्सवरून त्याला शासन क्रीडा विभागामध्ये Class one, class two, class three पदावर थेट नियुक्ती देत आहे.
अशी काही उदाहरणं आहेत?
फार आपल्या जिल्ह्यातलं एक पंकज शिरसाट नावाचा खेळाडू आहे, त्याला अर्जुन पुरस्कार मिळाला आणि या योजनेचा फायदा घेऊन त्यांनी स्वतः डी वाय एस पी पदावरती महाराष्ट्र शासनाने त्याला थेट नियुक्ती दिली होती.
खूप छान. हं.
तर असे कित्येक उदाहरणं आपल्याला तर सांगता येतील.
हं.
आपली कोमल वाकळे म्हणून एक वेटलिफ्टिंगची खेळाडू आहे, ती देखील क्रीडा विभागामध्ये या योजनेचा फायदा घेऊन नोकरीला लागली. आपल्या जिल्ह्यातला अस्लम इनामदार आहे, टाकळीभानचा कबड्डी खेळाडू, त्याने देखील एशियन स्पर्धेमध्ये, एशियन गेम्समध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून दिलं.
हं.
त्याला देखील क्रीडा विभागामध्ये शासनचं नियुक्ती देत आहे. त्यामुळे अशा करिअरच्या संधी देखील आता आहेत. म्हणून खेळ हा करिअरचा एक नवीन पर्याय म्हणून जरी आता स्वीकारला तरीही हरकत.
अगदी. आणि शासनाचं असं काही धोरण ठरू पाहतंय की प्रत्येक कॉलेज महाविद्यालयामध्ये पी टी आयची पोस्ट बऱ्याच ठिकाणी व्हॅकंट आहेत आणि या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना शालेय जीवनामध्येच त्यांना मार्गदर्शन मिळावं अशा दृष्टिकोनातून काय आहे?
प्रत्येक शाळेमध्ये क्रीडा शिक्षक असतो.
हं.
महाराष्ट्र शासन किंवा महाराष्ट्र राज्य हे क्रीडा धोरण जाहीर करणारं देशातलं पहिलं राज्य आहे. महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे शहाण्णवला पहिलं क्रीडा धोरण जाहीर केलं.
हं.
त्याच्यानंतर दोन हजार बाराला क्रीडा धोरण आलं आणि आता आपण ऐकलं असेल की एक जुलैला केंद्राने देखील स्वतंत्र राष्ट्रीय क्रीडा धोरण जाहीर केलेलं आहे.
अगदी.
त्याच्या अनुषंगाने देखील महाराष्ट्र राज्य एक आता परत नवीन क्रीडा धोरणाच्या दृष्टीने विचार करत आहे. याच्यामध्ये शाळेमध्ये क्रीडा शिक्षक असणं किंवा प्रत्येक खेळाचा प्रशिक्षण देणारा एखादा प्रशिक्षक असणं हे गरजेचं आहे. पण आपण सांगता ती वस्तुस्थिती आहे. अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये सध्या बी पी एड शिक्षक किंवा क्रीडा शिक्षक सेवानिवृत्त झाले तर त्यानंतर नवीन पदभरती झालेली नाही. त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपल्याला शिक्षकांचा अभाव जाणवतो. ज्या काही खाजगी शैक्षणिक संस्था आहेत, पब्लिक स्कूल्स आहेत, यांनी प्रायव्हेट कोचेस अपॉइंट केलेले आहेत की ज्यांच्याकडे खऱ्या अर्थानं विद्यार्थी संख्या भरपूर आहे, ज्यांना प्रवेश फीच्या माध्यमातून फी जमा होते, याच्या माध्यमातून हे प्रायव्हेट कोचेस ते अपॉइंट करू शकतात.
हं.
परंतु ही संख्या प्रत्येक शाळेमध्ये एक क्रीडा शिक्षक किंवा अनेक खेळांचे कोचेस असणं ही आवश्यक बाब आहे.
अगदीच. श्रोतेहो, खऱ्या अर्थानं आपण ऐकत आहात श्री ज्ञानेश्वर खुरंगे सर यांना, जिल्हा क्रीडा अधिकारी, जिल्हा अहिल्यानगर. त्यांच्या नाव ना, त्यांच्या नावामध्येच ज्ञानेश्वर हा शब्द आहे आणि या माऊलीने आपल्याला सगळ्याला माहित आहे की विश्वशांतीचा संदेश दिलेला आहे आणि त्या माध्यमातूनच आपल्या अहिल्यानगरचे हे सुपुत्र आपल्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचं नाव अगदी साता समुद्रापलीकडपर्यंत खेळाडूच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवतात. सर, अगदी विषयाच्या शेवटाकडे जात असताना ऑनलाईन चॅनल असेल, व्हॉट्सअप चॅनल असेल, युट्यूब चॅनल असेल आणि ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून जगभरातले श्रोते तुम्हाला ऐकत आहेत, त्या सगळ्या श्रोत्यांच्यासाठी एक जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणून एक महत्त्वाचा मोलाचा संदेश आपला काय असेल sir?
Health is more than wealth हाच माझा खऱ्या अर्थानं संदेश असेल. शरीर ही एक अशी संपत्ती आहे की ज्याचं मूल्य आपण कशातही करू शकत नाही. आपण म्हणतो if wealth is lost something is lost, but if health is lost everything is lost.
अगदी.
म्हणून शरीर ही संपत्ती सांभाळून मानून प्रत्येकाने तिचं संवर्धन करणं, तिचं जतन करणं याच्यासाठी नियमित कुठला तरी खेळ खेळणं किंवा व्यायाम करणं हाच माझा सर्व श्रोत्यांना देखील एक विनंतीपूर्वक सल्ला असेल.
अगदीच. आणि आज आंतरमहाविद्यालयीन कबड्डी क्रीडा स्पर्धांच्यासाठी आज आपलं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या माध्यमातून आमच्या सर्व कबड्डी खेळाडूंच्यासाठी आपला काय संदेश असेल?
आज महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत आंतरमहाविद्यालयीन कबड्डी स्पर्धेमध्ये सहभागी जिल्ह्यातल्या, मला वाटतं महाराष्ट्रातल्या दहा जिल्ह्यांमधले जवळपास पस्तीस संघ मुलांचे आणि मुलींचे या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. निश्चितच स्पर्धेचं अतिशय सुंदर आयोजन या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे आणि या स्पर्धेमध्ये प्रत्येक खेळाडूंना देखील मी या सहभागाबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना देखील माझं हीच विनंती असेल की आपण निवडलेला खेळ प्रकार याचा आपण वर्षभर हा सातत्याने सराव केला पाहिजे. वर्षभर सातत्याने जर सराव चालू ठेवला तर निश्चितपणाने यशापासून आपल्याला कुणीही रोखू शकणार नाही. म्हणून सर्व खेळाडूंना सहभागी झाल्याबद्दल मी शुभेच्छा देतो.
खूप खूप धन्यवाद सर. आपण ninety point eight F M Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आज आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या सर्व श्रोत्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं जिल्ह्याचं क्रीडा धोरण कसं असावं या संदर्भात इत्यंभूत अशी माहिती दिली, त्याबद्दल सर्व खेळाडूंच्या वतीनं, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं आणि विशेष म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे सन्मान्य कुलगुरू डॉक्टर शरद गडाख साहेब, त्याचबरोबर विद्यापीठाचे आमच्या अधिष्ठाता डॉक्टर सातापा खर, विद्यापीठाचे आमचे क्रीडा अधिकारी आवारी सर यांच्या माध्यमातून डॉक्टर भणगे सर विद्यार्थी कल्याण अधिकारी या सगळ्यांच्या वतीनं आणि ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या वतीनं आपल्याला खूप खूप धन्यवाद आणि आपल्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
श्रोते हो, जिल्ह्याच्या क्रीडाविषयक कार्यक्रमाची रूपरेषा आणि त्या क्रीडाविषयक घडामोडींची वाटचाल याविषयीची इत्यंभूत माहिती आज आपण श्री ज्ञानेश्वर खुरंगे जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्याकडून ऐकली. त्या ठिकाणी विद्यार्थी जगत या विशेष कार्यक्रमामध्ये आता थांबण्याची वेळ झाली. मी डॉक्टर आनंद सवे आपल्या सर्वांचा निरोप घेतो. नमस्कार.